नमस्कार. कायद्याचं राज्य, या महाराष्ट्रामध्ये कायद्याचं राज्य आणणं आवश्यक आहे. त्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करायची आहे. त्यासाठी सैनिक समाज पार्टीचं सरकार सत्तेवर बसवायचं आहे. ही संकल्पना मतदारांना पसंत पडलेली आहे. कोणत्याही गुंड प्रवृत्तीच्या भ्रष्टाचारी, घोटाळे बहादर यांच्या नादी लागायचं नाही आणि यांची टीका करत बसायचं नाही. कायद्याचं राज्य ह्या शब्दातच सर्व काही आलं. आणि महाराष्ट्रातील मतदार, शुद्ध मतदार, क्वालिफाईड अँड इंटेलिजंट मतदार हे सर्व समजून आहे. विकासाच्या नावावर भुलवू शकणार नाहीत. हे जे नेते आहेत, आता नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उत्स्फूर्त फॉर्म विक्री चालू आहे. आजचंच अहिल्यानगरचं बातमी आलेली आहे की पहिल्या दिवशी किती फॉर्म गेले वगैरे वगैरे. हे जे हौशे नवशे गवशे असतात, हे फॉर्म घेणारे असतात, यांना कोण त्यांचा नेता आहे हेच माहीत नसतं, कोण कोणाचा बाप आहे हे माहिती नसतं आणि ते मात्र धुमाकूळ घालतात. परंतु सुशिक्षित मतदार राजा शांत आहे आणि त्या सुशिक्षित मतदार राजाला नक्की माहीत आहे की या देशामध्ये कायद्याचं राज्य आणल्याशिवाय गत्यंतर नाही. कोणत्याही महायुती महाआघाडीच्या नेत्याच्या पाठीमागे ही जनता नाही. आजपर्यंत हे जे यांना भुलवून मताची चोरी करून निवडून जात होते, यांचा सफाया करायचा आहे आणि कायद्याचं राज्य प्रस्थापित करायचं आहे. ही कायद्याचं राज्य प्रस्थापित करण्याची प्रक्रिया या स्थानिक स्वराज्य संस्थेपासूनच सुरू करणार आहेत, मतदार सुरू करणार आहेत. त्यामुळे कोणी दलबदलू असो, अवसरवादी, कोणत्याही पक्षात इकडे गेला तिकडे गेला, तुझ्या मागे मतदार नाहीत. तुमच्या डोक्यात जे असेल की आता मतदारांना आपण मागच्या प्रमाणे भुलून मतदान घेऊ, चोरून मतदान घेऊ, दबाव टाकून मतदान घेऊ, आता मतदार तुमच्या बापाचा गुलाम नाही. मतदार स्वतंत्र राजा आहे. मतदार हा सुज्ञ आहे. मतदार तुमच्यापेक्षाही बुद्धिजीवी आहे. मतदारच आता सर्व सत्ता हातात घेणार आहे आणि मतदाराला याची खात्री झाली आहे की आता कायद्याचं राज्य आणण्यासाठी फक्त सैनिक समाज पार्टी ही एकमेव आयडिओलॉजी सक्षम आहे आणि ही एकमेव आयडिओलॉजी ही मतदारांची आयडिओलॉजी आहे. आम्ही कुठूनही आमच्या खिशातून काढलेली नाही, ही मतदारांनी पुढे केलेली आयडिओलॉजी आहे. ही पार्टी आहे, विचारधारा आहे आणि हीच कायद्याचं राज्य आणण्यासाठी सक्षम अशी विचारधारा आहे, सक्षम आयडिओलॉजी आहे. हे मतदारांच्या लक्षात आलं आहे. जेव्हा कायद्याचं राज्य आणण्याचा एकमेव अजेंडा पुढे केला आहे, सैनिक समाज पार्टीने पुढे केला आहे, त्याने सर्व मतदारांच्या हृदयामध्ये स्थान निर्माण केलं आहे. आणि हे गुंडाराज महाराष्ट्रामध्ये जे पदोपदी ठिकठिकाणी चालू आहे, या 90% गुंडे प्रवृत्तीचे लोक या सरकारमध्ये जाऊन बसतात, स्थानिक स्वराज्य जाऊन बसतात. दोन नंबरी आहेत, गुन्हेगार आहेत, गुन्हेगारी प्रवृत्तीचे आहेत. त्यांनाच त्यांचा बाप काय होता, त्यांना संस्कार नसतात. अशा लोकांना आता नगरसेवक, जिल्हा परिषद होण्याचे स्वप्नसुद्धा पडणार नाही, कारण मतदार राजा जागा झाला आहे आणि मतदार फक्त कायद्याचं राज्य आणणार आहे. कायद्याचं राज्य आणण्यासाठी मतदार राजांनी ठरवलं आहे की फक्त सैनिक समाज पार्टीच्या क्वालिफाईड आणि इंटेलिजंट उमेदवारांनाच मतदान करायचं आणि कायद्याचं राज्य प्रस्थापित करायचं, हे ठाम मतदारांनी ठरवलं आहे. म्हणून मतदार राजाचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.